श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम पंधरा ऑगस्ट वृत्तीचे समाधान ही भगवंताच्या कृपेची खूण आपला देह पंच महाभूतांचा आहे या मधला मी कोण हे पहावे जे नाचणार ते मी कधी असणार नाही म्हणजे पंच महाभूतांचा मी नाही हे ठरले जो शाश्वत असतो तोच सच्चिदानंद असतो मी भगवंत स्वरूप व्हावे अशी प्रत्येक मनुष्याची सुप्त अगर प्रगट इच्छा असते तेव्हा त्यापैकी थोडा तरी मी असल्याशिवाय मला असे वाटणार नाही भगवंताचे स्वरूप आनंदमय आहे आणि आपण सर्व लोक आनंदात राहावे असे म्हणतो मी आनंदापासून वेगळा होतो तेव्हा कुठेतरी चुकले असे समजावे अपूर्ण सृष्टी पूर्ण करण्यासाठीच मनुष्याची उत्पत्ती भगवंत

भगवंता जवळ आहे नाटकात राजाचे काम करणारा माणूस जसा मी खरा भिकारी आहे हे ओळखून काम करतो त्याप्रमाणे आपण आपले खरे स्वरूप ओळखूनच प्रपंच करावा नाशवंत वस्तूवर आपण प्रेम करतो तसेच लहान सहान गोष्टीत अभिमान धरतो इथेच तर आमचे चुकते मी जे मी जे नाही ते व्हावे यात सुख आहे असे वाटते कामधेनू जवळ आपण विषय मागतो आणि मग दुःख झाले म्हणून रडत बसतो याला काय करावे जो परमार्थ जाणता तोच खरा जाणता होय परमार्थ म्हणजे बावळटपणा कसा असेल अनेक बुद्धिमान विद्वान लोकांना जिथे आपल्या बाजूला वळवायचे असते तिथे वावच नाही विद्वान लोक वेदांत अत्यंत कठीण करून उगाच उगीच जगाला फसवतात मग सामान्य माणसाला असे वाटते की अरे हा वेदांत आपल्यासाठी नाही परंतु ही, पर ही चूक आहे वेदांत हा सर्वांसाठी सर्व मनुष्य मात्रासाठी आहे वेदांताशिवाय मनुष्याला जगताच येत नाही घराच्या चक्राखाली ज्याप्रमाणे सर्व लहान लहान आहेत त्याप्रमाणे वेदांतात सर्व येतात शास्त्राचे मार्ग हे भटकू न देण्यासाठी वृत्तीला हलू देत नाही त्यात नामाची गाठ पडली की भगवंतापर्यंत साखळी जोडली जाते आपण व्यवहारासाठी जन्माला आलो नसून भगवंतासाठी आलो हो। आहोत म्हणून आपण अमुक एक वस्तू नाही म्हणून कष्टी होण्यापेक्षा दुसरी एखादी वस्तू आहे म्हणून समाधान समाधान ही वस्तू फक्त मिळते आणि ती मिळवण्याच्या आड काहीही येऊ शकत नाही जय जय समर्थ आजचे बोध वाक्य मूर्तीचे समाधान असणे ही भगवंताच्या कृपेची खून आहे आणि त्याकरिता भगवंताचे सतत अनुसंधान ठेवणे अत्यंत आवश्यक आहे